खरं तर राजकारण म्हटलं की हल्ली डोळ्यासमोर येतात त्या मोठमोठ्या गाड्यांचे ताफे, सुरक्षा कवचांमधली राजकारणी आणि अर्थात मोठा बडेजावपणा. पण या धारणेला कुठेतरी छेद देण्याचं काम करतायत हे महाराष्ट्राच्या नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ. स्वतः हर्षवर्धन सपकाळ जी आपल्या सोबत आहेत आणि परवाच आम्ही एक फोटो पाहिला, खरं तर खूप व्हायरल झाला साहेब तो. साताऱ्यात एका पाठशाळेत तुम्ही गेला होतात आणि जमिनीवरती झोपलेला होतात. हा साधेपणा आणि तोही काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षांकडून पाहणं महाराष्ट्रातल्या लोकांनाही सवय नाही आहे आणि देशातल्याही लोकांना सवय नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही झोपला होतात, एक सतरंजी होती, अंगावरती चादर घेऊन त्या ठिकाणी जमिनीवरती झोपलेला होतात, अनेक प्रश्न निर्माण होतात. फक्त एक रेटॉरिक्स म्हणून हा वापर होतोय की खराच हा सच्चेपणा, साधेपणा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष एक राजकारणातला नवीन पायंडा म्हणून त्या ठिकाणी एक उदाहरण म्हणून तुम्ही सेट करू पाहताय?
आपला बहु बहुआयामी प्रश्न आहे, तर त्यामध्ये सर्वप्रथम ही माझी स्वाभाविक जीवनशैली आहे आणि ही जीवनशैली मी स्वीकारली आहे, याचा मला आनंद आहे. इतर ज्या गोष्टी आहेत त्यांचं मला आकर्षण नाही आणि हे माझं बॅगेज मला वाढवायचं नाही, त्याचा त्याच्या अनुषंगाने ही माझी भूमिका आहे. दुसरा आपण शब्द वापरला की साध्या जमिनीवर आणि एका पाठशाळेत, तर मला आपल्याला सांगायचं आहे की ती साधी पाठशाळा नाही, ती प्रज्ञा पाठशाळा आहे. स्वामी केवलानंदांनी स्थापन केलेली एक मोठी संस्था आहे जिथे संस्कृतीचं संस्कृतचं अध्ययन होत होतं. त्या ठिकाणाहून विश्वकोश निर्मितीचं काम सुरू झालं, त्या ठिकाणी धर्मकोश निर्मितीचं काम हे सुरू झालं आहे आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री हे देखील त्या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यामुळे ते साधी सुधी ती पाठशाळा नाही, ते महाराष्ट्राचं वैभव आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि अशा एवढ्या मोठ्या पाठशाळेत मला झोपण्याची सुवर्ण संधी मिळते हे माझं नशीब आहे. त्यामुळे त्या ठिकाणचं सांस्कृतिक योगदान, त्या ठिकाणचं आध्यात्मिक योगदान, तिथे संस्कृत भाषेविषयाचं योगदान, आणि एवढंच नाही, धर्माला आपण फारच उथळ स्वरूपामध्ये घेतोय. एखाद्या दुसऱ्या धर्माला शिव्या देणे, एखाद्या दुसऱ्या राष्ट्राला शिव्या देणे किंवा एखादा भगवी पताका खांद्यावर घेऊन जाणे, या गोष्टींनाच केवळ आपण धर्म म्हणतो. अर्थात भगवा रंगाची तपस्या फार मोठी आहे. आता धर्म म्हणजे काय, तर आपली संस्कृती जी आहे, आपला एकंदरीत सहिष्णुतेचा भाग जो असेल, आपली वैभव जे असेल, हे सगळं त्या ठिकाणी रुजलेलं आहे आणि त्या तिथूनच गांधींचा विचार असेल, विनोबांचा विचार असेल, सर्वांना सोबत घेऊन जाण्याचा विचार असेल, हा विचार त्या ठिकाणून पुढे आलेला आहे. त्यामुळे ज्या वाड्यामध्ये दीडशे वर्षापूर्वी संस्कृतची पाठशाळा सुरू होती आणि ती पाठशाळा सुरू करत असताना चतुर्वर्ण बघितला जात नव्हता. ही पाठशाळा आणि ज्ञानादानाचं काम केलं जात असताना स्त्री पुरुष भेद बघितला जात नव्हता, स्पृश्य अस्पृश्य भेद बघितला जात नव्हता. त्या वही या ठिकाणीच जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये दलितांसाठी हे उघडं केलेलं ते भारतातल्या पहिल्या मंदिरांपैकी एक ते मंदिर होतं. असं ते एक जे गाव आहे त्या गावातील ती प्रज्ञा पाठशाळा आहे. आणि त्या पाठशाळेत माझा जन्म ज्या शहरामध्ये झाला आणि मी लहानचा मोठा ज्या शहरात झालो, ज्या शहरात ज्या जिल्ह्याचं जिल्हा परिषद अध्यक्षपद आणि आमदार होण्याची मला संधी मिळाली, त्या शहरातले जे नगराध्यक्ष होते, त्या शहरातले जे आमदार होते, जे सीपी अँड बेरारमध्ये उपसभापती देखील राहिलेले आहेत, ते पंडित कानडे शास्त्री जे आहेत, हे पंडित कानडे शास्त्री सहा वर्ष त्या पाठशाळेमध्ये ते राहिले. तिथे त्यांनी अध्ययनाचं काम केलं, संस्कृत शिकण्याचं काम केलं, म्हणून पंडित ही पदवी त्यांना तिथे मिळाली. सोबतच गांधी विचार, टिळकांच्या सोबतचा पत्रव्यवहार आणि क्रांतिकारक म्हणून सहा बंदुका उशाशी घेऊन ते ज्या वाड्यात झोपत होते त्या वाड्यात मला राहण्याची संधी मिळाली. आणि मी जिथे माझा जवळचा मित्र त्या प्रज्ञा पाठशाळेत राहतो, मी त्याच्याजवळ गेलो, पलंग होता, त्यांनी सांगितलं की तू इथे झोप, मी इकडे झोपतो. मी त्याला सांगितलं की अरे तो पलंग बिलंग सोड, कारण माझ्या सतरंजी आणि अंगावरच्या गोदडीच्या पुढे एक खिडकी होती, ती पेशवेकालीन जी खिडकी असेल ती खिडकी होती, समोर बौद्ध पौर्णिमेचा चंद्र होता, वाहती कृष्णामाई होती, आणि अशा ठिकाणी मला झोपायला मिळणं म्हणजे ही तर यापेक्षा कोणतीच मोठी लक्झरी असू शकत नाही. त्यामुळे आपण साध्या सतरंजीवर अंगावर गोदडी घेऊन कृपया म्हणू नका, it is the fantastic आणि ती सर्वोच्च, याच्यापेक्षा लक्झरी काहीच असू शकत नाही, हे मी ठामपणे आपल्याला सांगू इच्छितो.
निश्चित. म्हणजे ज्या समाज समाज सुधारकांची आपण आता नावं घेतली किंवा जी संस्कृतीची किंवा धर्माची व्याख्या तुम्ही आता सांगितलीत, कुठेतरी काही दशकांपूर्वीचा एक सच्चा काँग्रेसी जसा बोलतो किंवा जसं वर्णन करतो, ज्या भूमिका मांडतो, त्यांची तुम्ही आठवण करून देता. सद्यस्थिती आपण जर पाहिली काँग्रेसची तर आम्हाला म्हणजे माझ्या पिढीला तरी सवय नाही आहे. आम्ही जेव्हा कधी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पाहिलेले आहेत, एकतर ते प्रस्थापित राहिलेले आहेत, त्यांचे कारखाने आहेत, त्यांचे दूध संघ आहेत, मोठमोठ्या शैक्षणिक संस्था आहेत, परंतु या सगळ्यापासून वेगळे Harshavardhan sapkal आम्हाला पाहायला मिळत आहेत. आणि ज्या साधेपणाचं वर्णन तुम्ही करताय, ह्या साधेपणाची सवय किंबहुना आत्ताच्या काँग्रेस कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला राहिली आहे का, हा सुद्धा प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे या बदलत्या काळात आणि बदलत्या आव्हानांमध्ये पक्ष संघटना पुढे घेऊन जाणं किती मोठं आव्हान वाटतं तुम्हाला?
नाही, आता विचाराचा एक गोंधळ निर्माण झालेला आहे. सध्याचा जो काळ आहे तो सत्ता हा परवलीचा शब्द बनला आहे. त्यामुळे विचार आणि त्या विचारांना त्याची अंमलबजावणी करण्याकरता, त्या विचारांना कार्यान्वित करण्याकरता, त्या योजनांना एक्झिक्यूट करण्याकरता सत्ता हवी आहे. त्यामुळे सत्ता ही दुय्यम होती, विचार हा प्रमुख होता. मात्र आता सत्ताच ही सर्वोपरी झाली आहे आणि सत्ता हाच केवळ एक विचार राहिला आहे. ही विकृती आहे आणि या विकृतीला आपल्याला हटवलं पाहिजे. आपली संस्कृती जी आहे ती साध्या सोप्या सुलभ स्वरूपाची आपली संस्कृती आहे. गांधी नावाचं एक जे तत्वज्ञान आहे त्यांच्याजवळ सरळ स्वभाव आणि साधेपणा होता. ते सर्वांना बसून बकरीची मलमपट्टी करायचे. त्यांचं राहणं, त्यांचा विचार हा जो आहे हा सुलभतेचा विचार होता आणि तोच या देशाचा विचार आहे आणि तोच या काँग्रेसचा विचार आहे. दरम्यानच्या काळात जी सहकार मोठी चळवळ उभी राहिली त्याचं एक खूप चांगलं योगदान होतं. मात्र या सगळ्या गोष्टींना आपण जे ग्लॅमरमध्ये जे झाकून टाकतोय, त्याला ग्लॅमरची जी धडाकी देतोय ही आपल्याला न पेलवणारी आहे, ही न पचणारी आहे. आणि या ग्लॅमरलाच आपण सर्व काही म्हणायला लागलो तर आगामी काळ आपल्याला माफ करणार नाही. हे सत्य आपल्याला समाजापुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. राहिला विषय आव्हानांचा, तर आव्हान जे आहे ते वैचारिक लढाईचं आव्हान आहे आणि विचारांची जी लढाई लढल्या जाते ती विचारांची लढाई ही जो आपल्याजवळ चालत आलेला वाडवडिलांचा जो विचार आहे, जो संस्कृतीचा विचार आहे, जो परंपरेचा विचार आहे, जो संविधानाचा विचार आहे, जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, अर्थात जो काँग्रेसचा विचार आहे, हा कर्मठतेने पुढे घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे आता पैसा फेक तमाशा देख हे जे सत्तेचं घाणेरडं राजकारण चाललंय या मार्गाने काँग्रेसला जायचं नाही. व्यक्तिगत कार्यकर्ता या नात्याने मी गेलेलो नाही, जाणारही नाही, हा माझा दृढ स्वरूपाचा निश्चय आहे. आणि हे आव्हान लिहिलं आहे या देशातली जनता ही पेलल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं नेतृत्व राहुल गांधी आणि काँग्रेस करेल हा ठाम आत्मविश्वास आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. परंतु सत्याचे हे अत्यंत कडू डोस ज्यावेळेस तुम्ही पाजण्याचा प्रयत्न करताय त्यावेळेस तुमच्या पक्षातले कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत हा डोस पचवण्यासाठी तयार आहेत का? तुमच्या आत्तापर्यंत गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही आता महाराष्ट्र राज्याची काँग्रेस पक्षाची धुरा सांभाळताय, तुम्ही दौरे करताय, कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना गाठीभेटी घेताय त्यांच्या, तर काय वाटतं तुम्हाला, काय फीडबॅक मिळतोय? कारण आम्ही दुसरीकडे जेव्हा पाहतोय तेव्हा प्रत्येक पक्ष, मग तो सत्तेतला असो किंवा विरोधकांमधला असो, म्हणजे महाविकास आघाडीचे तुमचे घटक पक्ष, प्रत्येकजण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी अगदी कंबर कसून तयारी करताना पाहायला मिळतात. काँग्रेस वेगळं काय करत?
आम्ही पण कंबर कसूनच तयारी करतोय. आम्हाला मिळत असणारा गतकाळातला तो सद्भावना पदयात्रेच्या अनुषंगाने असेल, तो वेगवेगळ्या उपक्रमांच्या अनुषंगाने असेल, आपण बघितलं तर भरभरून प्रतिसाद हा काँग्रेसला मिळत आहे. एक संवाद लोकांशी आम्ही साधत आहोत आणि हे कडू डोस नाही आहे, हे शाश्वत स्वरूपाचं हे राजकारण आहे आणि यालाच राजकारण म्हणतात. हे जो बडेजाव आणि हा सर्व ज्या गोष्टी आहेत हा लोकांच्या स्वाभिमानाला विकत घेण्याचा किंवा मतं विकत घेण्याचं हे राजकारण आहे. मागच्या काळामध्ये devendra fadnavis जे सरकार आलेलं आहे हे मतांची चोरी करून आलेलं आहे, हे धांदली करून निवडून आलेलं सरकार आहे, लोकशाहीवादी हे सरकार नाही. आणि आम्ही जे करतो आहोत ते आमची परंपरा आहे, मी वेगळ्याने काहीही करत नाही, विनम्रतेने सांगतो. जी आपली सांस्कृतिक परंपरा आहे, जी काँग्रेसची विचारधारा आहे, ती पुढे घेऊन जाण्याचं प्रामाणिक काम मी या ठिकाणी करतोय. आणि हाच विचार जो आहे, हीच जी पद्धत आहे, हीच भारताच्या राजकारणाची पद्धत आहे. अलीकडच्या काळात आम्ही मतदार विकत घेऊ नावाची जी गुर्मी आली आहे ना, जो अहंकार आलाय, तो आगामी निवडणुकांमध्ये जनता हा माज उतरवल्याशिवाय हा राहणार नाही. या देशाचा मालक कोण? तर आमदार खासदार या देशाचा मालक नाही, मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री या देशाचा मालक नाही, तर सर्वसामान्य माणूस अर्थात नागरिक या देशाचा मालक आहे. हे गांधींनी सांगितलं, हे आपल्या परंपरेने, आध्यात्मिक परंपरेने सांगितलं, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने सांगितलं आणि तोच महाराष्ट्र धर्म आहे. आणि हा महाराष्ट्र धर्म नासवायला हे सत्ताधारी निघालेले आहेत, हे या ठिकाणी आवर्जून मी नमूद करू इच्छितो.
अर्थात म्हणजे तुम्ही ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी सांगता ऐकायला खरंच बरं वाटतं आणि पटण्यासारखं सुद्धा आहे, म्हणजे यामध्ये काहीच गैर नाहीये. परंतु तुमच्याच पक्षामध्ये या गोष्टी रुजवण्यासाठी, समजून सांगण्यासाठी खूप मोठा कालावधी लागेल. हे काही लगेच ओव्हर the night होणार नाहीये. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठीची तयारी खरं तर याला म्हणता येईल असं मला तरी सध्या वाटत नाहीये. पण तुमच्याच पक्षात असलेले जे मोठमोठे प्रस्थापित आहेत ते तुमच्या सोबत आहेत का? कारण आपण पाहतोय ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये भरणा होत चाललाय आणि आता तर एकनाथ शिंदे सुद्धा मैदानात उतरलेत. प्रत्येक विरोधकांच्या पक्षांमधून खालच्या पदाधिकाऱ्यांपासून ते नेत्यांपर्यंत ते प्रत्येकाला आपल्या पक्षात घेण्याची एक चढाओढ सत्ताधाऱ्यांमध्ये लागलेली दिसते. हे सगळं कसं थांबवणार?
त्यांची जी चढाओढ आहे ही फार केविलवाणी त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे सत्ता मिळवण्याकरता त्यांचं सगळं जे बघणं आहे हे बघून हसू येतं आणि ते हसू येत असताना एकंदरीत महाराष्ट्राचं जे राजकारण आहे त्या राजकारणाला स्मरून कोण होतास तू, काय झालास तू, अशी एक अवस्था ही सत्ताधाऱ्यांच्या अनुषंगानं या ठिकाणी विचार लागेल. आणि होतास हा राजकीय प्रश्न आहे. होतास म्हणजे आपली परंपरा काय? आपण मधु दंडवते बघितले, आपण यशवंतराव चव्हाण साहेबांना बघितले, शरद पवारांचा साहेबांचाही प्रवास आपल्या समोर आहे, बाळासाहेब ठाकरे यांच्या राजकीय शैलीबद्दल सर्वांना ती मान्य करावं लागेल. आमचे त्यांच्याशी असणारे राजकीय जे मतभेद आहेत, वैचारिक भूमिकेचा जो विरोध आहे तो आपल्या ठिकाणी आहे. आता हा सर्व जो प्रवास आहे हा प्रवास एकीकडे आहे आणि आता पैसा फेक तमाशा देख नावाचा जो एक नवीन भानगड आलेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. राहता राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर सर्व काँग्रेसचे नेते हे पक्षासोबत आहेत, माझ्या सोबत आहेत. दिल्ली या ठिकाणी चार दिवसांपूर्वी आमची बैठक झाली, त्या बैठकीतही सर्व पक्षाला सोबत असल्याचं देखील आम्ही त्या ठिकाणी अत्यंत नम्रतेने सांगितलं आणि पक्षाने देखील सर्व एकत्रित स्वरूपात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीसोबत राहावं हे त्यांनी पण आम्हाला तशा सूचना दिल्या आहेत. त्यामुळे कुठेही कुठल्याही प्रकारची कटपट खिटपीट ही नाही आणि घरात एकमत आणि बाजारात पत आमची आहे. त्यामुळे आम्ही तो चमत्कार हा आगामी निवडणुकीत आपल्याला दाखवून देऊ हा विश्वास देखील या निमित्ताने व्यक्त करतो.
तुम्ही आता उल्लेख केला शरद पवारांचा, कालच तुम्ही भेट घेतलीत, म्हणजे फार जास्त वेळ तुम्ही भेटला नाहीत, परंतु काय चर्चा झाली दोघांमध्ये याची उत्सुकता अनेकांना आहे.
चर्चेच्या अनुषंगाने महाविकास आघाडीचे आणि इंडिया अलायन्सचे ते आमचे नेते आहेत. मी प्रदेशाध्यक्ष झाल्यापासून तो योग येत नव्हता. मी दिल मुंबईत आहेत तर ते कुठे दौऱ्यावर होते, दिल्लीत होते आणि ते इथे होते तर आमचे पक्ष वेगवेगळे उपक्रम सुरू होते. त्यामुळे मी त्यांची सदिच्छा भेट घेतली. सविस्तर स्वरूपाची एक भेट जी प्रोटोकॉल जो असतो त्या अनुषंगाने त्यांची भेट घेतली आणि त्यांनी भाजपच्या विरोधातली त्यांची असणारी जी भूमिका आहे ती त्या ठिकाणी त्यांनी ठामपणे ही मांडली. त्यामुळे स्वरूप जे होतं ते महाराष्ट्राचं एक जाणतं नेतृत्व आहे, इंडिया अलायन्सचे आणि महाविकास आघाडीचे ते नेते आहेत. या पार्श्वभूमीवर मी त्यांची घेतलेली ती सदिच्छा भेट होती.
परंतु सध्या त्यांच्याच गोटातनं जी माहिती समोर येते की कुठेतरी अजित पवार शरद पवार आता एकत्र येऊ शकतात, या बाबतीत काही वरवर तरी किमान चर्चा?
तेही चर्चा करणं हा काही माझा मॅन्डेट नाही. मला जी भाजपच्या विरोधात काँग्रेसचा जो लढा सुरू आहे तो माझा विषय आणि आशय आहे आणि ते आमचे महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे नेते आहेत, इंडिया अलायन्सचे एक महत्वपूर्ण घटक आहेत. हा भेटीमागचा आशय होता.
उद्धव ठाकरेंची भेट घेणार आता?
हो हो मी त्यांनाही वेळ मागितलेली आहे. त्यांच्याकडून तशा प्रकारची उपलब्धता आल्यानंतर मी त्यांची भेट घेणार आहे.
महाविकास आघाडी म्हणजे निवडणुकीपूर्वी जशी एकत्रित दिसत होती तशी दिसत नाहीये, विसंवाद आहे, थोडीशी कमकुवत पडल्याचं चित्र पाहायला मिळते. ती पुन्हा एकदा ऍक्टिव्ह करण्यासाठी आणि आक्रमकपणे तुम्ही विरोधक म्हणून एकत्र लढताय, संघर्ष करताय, हे जर जनतेला बघायचं असेल तर त्यासाठी काही विशेष पावलं उचलणार आहात का तुम्ही वैयक्तिक?
या संदर्भात पुढे निवडणुका जाहीर झाल्यानंतर जरूर एक संवाद साधला जाईल. मात्र ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं युनिट जे आहे हे जिल्हा किंवा महानगर हे त्याचं युनिट आहे आणि त्या ठिकाणच्या आमच्या सर्व नेत्यांनी एकत्र बसावं ही त्यामागची आमची असणारी ही काँग्रेसची असणारी ही अपेक्षा आणि दिशा आहे.
पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आम्ही एकला चलोरेचा नारा देतोय असं संजय राऊतांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या भवितव्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
काँग्रेसची त्या संदर्भातली जी भूमिका आहे ती अत्यंत स्पष्ट आहे. आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना स्थानिक पातळीवर आमच्या नेतृत्वाला हे अधिकार प्रदान करत आहोत आणि त्या ठिकाणी त्यांनी हे निर्णय घ्यायचे आहेत.
काल राष्ट्रवादी काँग्रेसची एक बैठक पार पडली आणि त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीच्या सूचना पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत की स्थानिक पातळीवरती युती आघाड्या ज्या करायच्या आहेत ते स्थानिक पातळीवरती नेत्यांनी निर्णय घ्यावेत. याचाच अर्थ कुठेतरी एक मोठा विसंवाद जो आहे हा महाविकास आघाडीमध्ये दिसतोय. भविष्यात जर शरद पवारांनी काही वेगळा निर्णय घेतला किंवा त्यांच्या पुढच्या पिढीने, जसं ते म्हणतायत सुप्रिया सुळेंनी निर्णय घ्यावा किंवा उद्धव ठाकरेंनी एकला चलोरेचा निर्णय घेतला तर काँग्रेसची भूमिका काय असणार?
नाही, राजकारणात जर तरलावर भाष्य करणं हे योग्य होणार नाही आणि राहता राहायला स्थानिक पातळीवर निर्णय घ्यावा तर ही अत्यंत स्वागतार्ह भूमिका आहे. शेवटी स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, तर त्र्याहत्तराव्या चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीमध्ये सत्ता विकेंद्रीकरणाचं धोरण हे स्वीकारलं गेलं आणि ते सत्ता विकेंद्रीकरणाचं धोरण जर काँग्रेस आणि इतर पक्ष जर स्वीकारत असतील तर स्वागत आहे.
काँग्रेस स्वबळावरती पुढच्या निवडणुका लढण्याच्या तयारीत आहे,
स्थानिक स्वराज्य संस्था हे सत्ता विकेंद्रीकरणाचा हा एक भाग आहे आणि त्यामध्ये आम्ही जे विकेंद्रीकरण स्वरूपात निर्णय झाले पाहिजे ही आमची भूमिका
पण यामध्ये जर स्थानिक पातळीवरती काही हातमिळवणी करायची असेल तर अशाही काही तडजोडी कराव्या लागतील ज्या कदाचित पक्षावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतील, यासाठी तयारी आहे?
आहे. जेव्हा स्थानिक पातळीवर निर्णय घ्यावा आणि तो महाविकास आघाडीच्या संदर्भात घ्यावा हे जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा आमची भूमिका ही अत्यंत स्पष्ट आहे. आता हे शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis हे एका ठिकाणी निवडणूक कसे लढतात हा खरं तर कुतूहलाचा विषय आहे. आम्ही कसे लढतो हा कुतूहलाचा विषय नाही. आम्ही निश्चित स्वरूपामध्ये भाजपच्या विरोधात होतो आहे आणि राहू. आता हे सत्तेसाठी एकत्र आलेले लोक हे नेमके कसे वागतात, कसे लढतात, सोबत लढतात का विरोधात लढतात हा कुतूहलाचा विषय आहे. नवे नवे तर त्यांच्यातच भांडणं लागलेले हे आपल्याला बघायला मिळणार
मी बॉल चांगला टोलवलाय, पण तरी मला हे विचारायचं आहे की महाविकास आघाडीची पुढची एकत्रित बैठक कधी होईल?
आहे. या संदर्भामध्ये निवडणुका जाहीर होण्याच्या अनुषंगाने त्याच्या पार्श्वभूमीवर सगळ्यांशी जरूर एकत्र बसलेले आपल्याला बघायला मिळतील.
सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत पुढच्या चार आठवड्यांमध्ये नोटिफिकेशन काढायला सांगितले आणि पुढच्या चार महिन्यात निवडणुका घ्यायला सांगितलेल्या आहेत. त्या अनुषंगाने काँग्रेसमध्ये काय बदल आपल्याला पाहायला मिळतील, मोठ्या नियुक्त्या, मग ते जिल्हा अध्यक्षांच्या असो किंवा निरीक्षकांच्या असो, त्या पातळीवरती काय तयारी?
प्रदेश काँग्रेस कमिटीची जी निवड आहे, जे नवीन एक टीम आहे, ती आम्ही जरूर नव्या जुन्यांचा संगम करून आम्ही जरूर एक नव्या जोमाने कामाला लागू. जे आमचे जिल्हाध्यक्ष ज्या ठिकाणी रिक्त पद आहेत ते भरलेले आपल्याला बघायला मिळतील. आता आता संघटना आणि निवडणुका आणि विचारधारा या मंथनातून आपसूक एक नवीन आयाम काँग्रेस पक्षाला हा लाभलेला आपल्याला जरूर दिसेल.
अतिशय कळीचा मुद्दा आणि शेवटचा प्रश्न, काँग्रेसचे जे इतर नेते आहेत जे खरं तर तुमची नियुक्ती होण्याआधी प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये असल्याचं म्हटलं जात होतं, त्या सगळ्यांची साथ आपल्याला मिळते का?
हो, त्यांची मला साथ मिळती आहे आणि ते आमचं वैभव आहे, ते आमचे नेते आहेत आणि आम्ही सर्वजण एक आहोत.
राहुल गांधी ह्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या सगळ्या पक्षाच्या कामावरती खुश आहेत?
हा याचा प्रश्नाचं उत्तर मीच देणं म्हणजे स्वतःची पाठ थोपटून घेण्यासारखं होईल. त्यामुळे या संदर्भामध्ये आपणच त्याचा कानोसा घेतलेला हे अधिक बरं राहील.
धन्यवाद, तुम्ही अगदी सविस्तर मुंबई तकशी आज गप्पा केल्यात.